गण गण गणात बोते.
तो जातीवंत आहे बहुरूपी, तो आपलाच खेळ मांडतो. तो जातीवंत आहे बहुरूपी, तो आपलाच खेळ मांडतो. फसवतो, हसवतो, कधी कधी थोडासा रडवतोही. तो जातीवंत आहे बहुरूपी, तो आपलाच खेळ मांडतो. फसवतो, हसवतो, कधी कधी थोडासा रडवतोही. कधी अलगद जवळ ओढून मायेसारखा गोंजारतो. वाऱ्याची झुळूक बनून, थंडीची चादर बनून, वाऱ्याची झुळूक बनून, थंडीची चादर ओढून, शेकोटीची ऊब बनून, पाण्याची घागर बनून, पिठलं आणि भाकर बनून तोच प्रेम पान्हा पाजतो. तो ओळखीच्या नजरेनं कधी कधी विचारतो कौतुकानं, तो ओळखीच्या नजरेनं कधी कधी विचारतो कौतुकानं, कुठून आलात नि कुठं चाललात? मी छाती काढून त्याला देहाचीच ओळख सांगतो. मी छाती काढून त्याला देहाचीच ओळख सांगतो आणि अवघ्या विश्वात रमणाऱ्याला मी एका गावात नेऊन बसवतो. तो अंजारतो, तो गोंजारतो, तो अंजारतो, तो गोंजारतो, रस्त्याच्या दुतर्फा तो नर्मदा होऊन पाझरतो. तो चकित करतो, तो गुपित सांगतो. तो चकित करतो, तो गुपित सांगतो. जन्मापासून पडलेली कोडी तो चुटकी सरशी सोडवतो आणि अगदीच शेफारून जाऊ नये कुणी म्हणून नवी कोडी मात्र आठवणीनं घालतो. पावले चालतात आपली, पण खरा तोच चालवतो. पावले चालतात आपली, पण खरा तोच चालवतो. आनंदाचे देणे देऊन व्यथांची गाठोडी आपल्या खांद्यावर बाळगतो. लाखो चालतात पदयात्री, लाखो चालतात पदयात्री, तो अवघ्यांनाही भेटतो. लाखो चालतात पदयात्री, तो अवघ्यांनाही भेटतो. परंतु परब्रह्माच्या नजरेत मात्र, परंतु परब्रह्माच्या नजरेत मात्र नव्या पुंडलिकाचा आणि नव्या बायजाईचाच शोध असतो. परब्रह्माच्या नजरेत मात्र नव्या पुंडलिकाचा आणि नव्या बायजाईचाच शोध असतो. जय गजानन.